नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर Konkani Suyog. आणि दिवस आपला इथं कॅलेंडर आहे म्हणून मी बघत असतो, बाकी काय नाही. <laughs> दिवस 15. तर सकाळ झाले, तर बघू थोडं किचन क्लीन करायचं आपल्याला आणि नंतर मग बघू शिवला आणायला जायला लागते की ताई घेऊन येते, तो बघू आपण कसा जायचं. तर ताईची थोडी तब्येत डाऊन आहे. काल पण जो आपल्या पार्टीमध्ये मित्र होता या घरी, त्याची तब्येत डाऊन होती, तर त्याला जरा भरपूरच ताप होता, तर डॉक्टरकडे घेऊन जाण्यात वगैरे थोडी धावपळ झाली, त्यामुळे त्या पुढे जास्त शूट केलं नाही, एंडच केलं नाही शिवनंतर. तर चला नाश्ता करू. नाश्त्याला मस्त वेगळी काहीतरी वेगळं आहे, दाखवतो तुम्हाला मी. आणि मग ऑफिसला जाऊ. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आपल्या नेहमीप्रमाणे. तर चला पाहत राहा. मित्रांनो, पिल्लू आज येणार नाही, कारण पिल्लूला शाळेमध्ये वारकरी करून न्यायचं आहे. तर ताई आहे आणि मम्मी घेऊन जाते, लेट जायचं त्याच्यामुळे आम्ही नाश्ता करून ऑफिसला जाऊ. तर आता आपण नाश्ता करूया. हा उपमा, उपमा, सो उपमा आणि चाय, चाय ना.
दाखवू नको ना.
आणि ही काय खाते दाखव आम्हाला. हा, हे बघा, ते आपल्या मम्मीने कडक केलेले मस्तपैकी, मम्मी स्टाईल उपमा, चाय, इकडे थेपले खाऊ आणि ऑफिसला जाऊ.
दे. गेला.
मला आधी चाय नाही भेटले माहिती आहे पप्पा मध्ये एकटी कुठली घेतली असेल माहिती ना, तू बोलला तो काय बघा, हे बघा, डोळे बघ, डोळे बघ.
तू बोललास?
तर खाऊन जाऊ ऑफिसला. मला आलं भेटूया.
A few hours later.
मित्रांनो, आलोय मगाशीच घरी जाऊ म्हणून. तर आता चाललोय ताईकडे, थोडंसं व्हिडिओ शूट करायचं आहे, जो की आपल्या चॅनलवर आहे.
साईला बरं वाटलं.
मग रविवारच्या आधीच येणार आहे, आहे थोडं की रविवारच्या आधीच येईल व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ आहे. बघा तुम्ही काय घेऊन आले.
ते भाकरी आणले, मला बोलले भात बनवू नको.
तर जाऊया ताईच्या.
Thank you मंडळ आभारी.
ताई आणि आम्ही आलोय शिवकडे. नाही बघा, हा बघा, हा बघा लपतोय.
काय करतोय?
हा बघ, किती लपलास ना तरी त्याच्यामध्ये दिसतोयस तू. MB GB सगळी दिसते. थांब, येशीलच आतमध्ये. आणि आमचा शिव काय करतोय तू? अरे नाही जायचंय कुठे फिरायला, नाही जायचंय. अरे हा बघ, आपण कपडे घालून आलो म्हणून कुठे निघालाय.
चालला तुझीकडे तू. ए, आम्ही नाही जात कुठे.
हा बघा जिया. मैं हूँ जियान. कुठे कुठे आली बाहेर?
जोकच झाला.
वरती येतोय.
अरे यार, टी शर्टच नाही नवीन पिल्लूकडे. छे, एक सँडो घालून कुठे मार्केटला? छे, नको, शिवला नाही न्यायचं. चला चला, शिवला नको. वा वाला डान्स, वाला डान्स. हा वा वा वा.
सगळे कपडे.
शूट घेऊन आलोय. छोटासा व्हिडिओचा शॉर्ट्स दिसेलच आपल्या चॅनलवर ताईच्या घरी. तर आता भावा एडिट करेल, मी एडिट करेन, तो दुसरा कन्सेप्ट एडिट करणार आहे. आणि आता जेवून घेतो. आणि आता काय आहे नाही प्लॅन आज. हो.
किती टाइम दाखवेल?
प्लॅन काय तुला माहिती आहे तर कसलं किती वेळ लागतो, तिथे दाखवते किती तिथं?
काय दाखवत नाही, डायरेक्ट बंद होतो आणि लोड दाखवत असं लाईट. काय माहित नाही बघू.
तिथं असेल ना मिनिटं मिनिटं कुठं दिसतंय याच्यात? हे काय? अरे हा रे, डायरेक्ट लाईन आहे. आयफोन आहे बाई, बाई का पहिला आयफोन. तर जेवूया आणि नंतर भेटूया. बघू आज जेवढ्याला काय होतं मस्त पैकी.
पहिला आयफोन मला अकरावी बारा अकरावीला, हा अकरावी मध्ये होता माझा.
आयफोन हा किती नशीब आहे आमच्याकडे, 12वी नंतर फोन आले नंतर.
हा. माझ्याकडे नववी साधा फोन हा, पण कसा सॉरी, कोणता मॅक्सचा होता स्क्रीन टच 52 ठीक आहे.
माझ्याकडे 12वी नंतर फोन आलाय. तो छोटावाला.
हा, मॅक्सचा माहिती.
हा मॅक्सचा होता, मॅक्सचा होता बाई. आयडियाचा पण फोन होता.
हम्म.
आयडियाचा ताईकडे माझ्या पहिला होता आयडियाचा फोन. आणि नंतर मग मी घेतला तो पहिला लेनोवो घेतला, नंतर सॅमसंग, नंतर MI, नंतर मग वन प्लस आणि आता आयफोन 12वी नंतर.
हम्म.
एवढे फोन झाले.
मला पहिल्यांदा फोन चोरीला गेला मायक्रोमॅक्सचा.
कुठला?
तेव्हा तेव्हा पण 11वी मध्येच होतो आणि त्या फोन चोरी गेल्यानंतर मग आयफोन भेटला. नंतर जिओचा फोन होता माहिती, 1500 रुपयाचा भेटलेला.
तो काय बोलायचं त्याला, कॅडबरी का काहीतरी बोलायचे त्याला, कॅडबरी का काहीतरी बोलायचे.
बटना तो पण फोन होता माझ्याकडे. त्याच्यामध्ये तो पण फोन होता माझ्याकडे. हा.
तर भेटूया नंतर. तर मित्रांनो, संपलेला आहे आजचा दिवस. किती 15. तर काय जास्त ॲक्टिव्हिटीज नव्हती. एक शॉर्ट व्हिडिओ शूट केला मी ॲक्च्युली, तो ह्याच्यासाठी, आपल्या आषाढी एकादशीसाठी. तो तसा माझा अजून करायचा होता, पण थोडा टायमिंग मागे पुढे झाला. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही करत तुम्ही, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आता शॉर्ट्स वगैरे चालू करायचे तर आपल्याला परत व्यवस्थित येतील, एडिट करू आपण, टाईम काढून करणार नक्की. तर भेटू उद्या काहीतरी घेऊन नवीन बघूया. तर काळजी घ्या, शुभरात्री.